बातमी पुण्यात आहे. Sharad Pawar आणि अजित पवार आज पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत. Sharad Pawar आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आज एकत्र एका बैठकीला उपस्थित राहणार आहेत. पुण्यामधील Vasantdada Sugar Institute मध्ये दुपारी महत्त्वाची बैठक होणार आहे आणि याच बैठकीसाठी दोन्ही नेते एकत्र येतील. बैठकीला उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Sharad Pawar एकत्र पाहायला मिळतील. रेवती हिंगवे आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. रेवती.
ऋतुजा, खरं तर मागील 2 दिवसापासून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुणे दौऱ्यावरती आहेत आणि त्यासोबतच आज पुन्हा एकदा अजित पवार आणि Sharad Pawar हे एकत्र येणार आहेत. Vasantdada Sugar Institute महत्वाची बैठक आज दुपारून 1-1:15 दरम्यान पार पडणार आहे. साखर कारखान्या संदर्भातली ही बैठक असल्याची माहिती खरं तर मिळत आहे. तर आता या बैठकीत नेमके कुठले महत्वाचे निर्णय घेतले जातात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. ऋतुजा.
निश्चित रेवती, धन्यवाद माहितीसाठी.